बाकी सगळे मागे थांबा. या अजून सोमा घे रे मागे. मागे सारखं बाकी मोबाईल मागे वा, मागे सारखं.
किरण, फोटो एकदम मस्त आला पाहिजे.
ए मागे सारखा बरं.
त्यांचं होऊ दे सगळं फोटो.
थांबा एक मिनिट, बाकीच्या बाजूला फोटो घेऊ द्या एक व्यवस्थित मला.
किरण,
सारखा घेतो घेतो, बाकी मागे या.
किरण, खालून घे, सगळं आलं पाहिजे.
घेतो घेतो घेतो
पाठवतो, फोटो पाठवतो.
तुला फोटो पाठवतो.
त्याच्यात आपलं हे क्रिकेटचा पण फोटो आला पाहिजे बरं का, क्रिकेट असोसिएशन. किरण, मला फ्रेम करण्याच्या हिशोबाने फोटो आला पाहिजे.
हा घेतो. हो हो,
तू बघ जरा.
चला बाकीचे बाजूला जा तुम्ही, जा बाकी थांबा सगळे मागे. मागे मागे रे, मागे अभि मागे, तुम्ही मागे मागवा सर, प्लीज मागे या थोडे, या मागे.
Long off, yes, mid off आहे. चार धावा. फील्ड रिस्ट्रिक्शनचा पुरेपूर भरपूर समाचार आणि संघाचा अर्धशतक फलकावर लागलाय.
तसेच मिलिंदजी आवटी भरपूर असे त्यांचा सुद्धा सहकार वर्षी चषकादरम्यान हार्दिक मोलाच्या सहकार्याने ही स्पर्धा भरते. ही एवढी मोठी स्पर्धा बघण्यासाठी आपण प्रसन्नजी मंदना असतील, जावेद भाई सर्वच आहेत, पत्रकार बंधू, खूप खूप धन्यवाद.
वाह वाह वाह, खराब चेंडू, खोलवर टप्प्याचा चेंडू, भरपूर समाचार. षटकार जातोय, छप्पन्न धावा.
बाळासाहेब थोरात साहेब इथे उपस्थित होत आहेत. त्यांचं सहकार वर्षी चषक व क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. लोकनेते आणि या Maharashtra चे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब इथे उपस्थित होत आहेत. त्यांचं सहकार वर्षी चषकादरम्यान हार्दिक हार्दिक स्वागत. चला आता कृपया सर्वांनी थोडस बाजूला सरका, मागे सरका.
टोलवला चेंडू लॉंग ऑफ क्षेत्रात, क्षेत्ररक्षक उपस्थित.
विनंती करेल एकदा आपण सर्व इथे दादांना विनंती करेल, आपण एकदा इथे समोर यायचं आहे. संगमनेरचा भूमिपुत्र, भारतीय संघाचा माजी कर्णधार तो येतोय सगळ्यांच्या भेटीला, अजिंक्य रहाणे. चला, बाकीच्यांनी मागे सरकार, सर्व कमिटीच्या
बघूया, चेंडू सीमेच्या दिशेने.
घ्या. आणि पुढच्या पुढे कुणी घ्यायचं नाही, कारण इथपर्यंत बॅरिकेटिंग येणार आहे.
चला विचार.
काय सांगाल? आज संगमनेरमध्ये आलेले आहात, काय वातावरण आहे, काय भावना आहे?
खूप अ, खूप बरं वाटलं संगमनेरमध्ये अ, आल्यानंतर. बऱ्याच वर्षानंतर येण्याची संधी मला मिळाली संगमनेरला. अ, सत्यजित दादांमुळे मला इथे येता आलं आणि अ, क्रिकेट टुर्नामेंट करता मी आलो इकडे. प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे. तर अ, पहिली गोष्ट तर संगमनेर ही माझी जन्मभूमी आहे आणि इकडे एवढ्या वर्षानंतर आल्यानंतर फारच बरं वाटलं. अ, इकडे जी एनर्जी आहे अ, संगमनेरमध्ये ही फारच वेगळी एनर्जी आहे. इकडे अ, माझं गाव इकडनं जवळच आहे, तर माझ्या आजीला भेटायला मी नेहमी येतो जेव्हा जेव्हा वेळ मिळायचा. पण क्रिकेटमुळे बिझी, क्रिकेटमध्ये बिझी झाल्यानंतर एवढा वेळ नाही मिळत. त्यामुळे आता आज या निमित्ताने एवढ्या चांगल्या चांगल्या कारणामुळे आज मी संगमनेरमध्ये आलोय, तर खूपच बरं वाटलं.
ग्रामीण भागात देखील अशा प- पद्धतीने मोठ्या स्पर्धा अ, भरवल्या जात आहेत. या ग्रामीण भागातल्या खेळाडूंना देखील प्रोत्साहन मिळते. काय सांगाल, आमदार सत्यजित तांबे यांनी ज्या पद्धतीने दरवर्षी आयोजन करतात, काय सांगाल?
सत्यजित दादांचं जेवढं कौतुक करेन तेवढं कमी आहे, कारण एखादी स्पर्धा किंवा एखादी इनिशिएटिव्ह सुरू करणं हे फार सोपं असतं, बट ती सातत्याने चालू ठेवणं हे फार चॅलेंजिंग असतं. अं, काही याच्यात तर त्यांचं खूप कौतुक करा. जेव- ज- जसं मी सांगितलं, त्यांचं जेवढं कौतुक मी करेन तेवढं कमीच आहे. याच्यामुळे ह्या टुर्नामेंटमुळे बऱ्याचशा यंगस्टर्सना चान्स मिळतो. अं, लो लोकल प्लेयर्स असतील किंवा बाहेर Maharashtra तले प्लेयर्स येतात, Maharashtra च्या बाहेरनं प्लेयर्स येतात, त्यांना त्यांचं टॅलेंट दाखवण्याची संधी इथे मिळते, एक्सप्रेस करण्याची संधी मिळते. आजकाल आपल्याला माहिती आहे की टी ट्वेंटी हा फॉर्मॅट एवढा फेमस झाला आहे. तर इकडनं अं, मला खात्री आहे की अशी टुर्नामेंट ही सुरू राहिली, नक्कीच अं, इकडनं दोन तीन प्लेयर्स येतील जे I P एलमध्ये येऊन चांगलं करतील आणि इव्हेंच्युअली येऊन भारतासाठी खेळतील. सर्वांचं स्वप्न हेच असलं पाहिजे की मी माझ्या देशासाठी रिप्रेझेंट करावं. तर अं, जसं मी सांगितलं की सत्यजित दादांनी खूप चांगली इनिशिएटिव्ह त्यांनी अं, घेतली आहे आणि ही सुरू ठेवणं अं, हे सर्वात चॅलेंजिंग असतं, ते त्यांनी करून दाखवलं आहे.